तर आता राईसच आणायचं आहे. तर बरं, चला आता जाऊन येऊ मस्त.
राईस आणायचा वाचव 300-400 रुपये मोबाईल.
बाबा बाबा.
मिस you 4 दिवस झालं.
काय काय बोल, परत बोल, परत बोल.
हे चमचा.
चांगलं.
जा तिकडे फुट.
ये. 1000 साल जीने के लिए हम भगवान थोड़ी है. भाऊ, कसं सांगला तुम्ही सोमवारी का आपली पहिले पहिले आंघोळ मस्त माहिती आहे, आज आंघोळच नसती केली, डायरेक्ट सोमवारीच केली असती. कसा कसा दिवस माझा, काही पण सांगते. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे धनतेरस आणि तुम्हाला सर्वांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. तर मला काही सकाळपासून मी इंट्रो द्यायला काही जमलंच नाही, तर आत्ता इंट्रो द्यायला घेतले मी. म्हणजे सकाळपासून माझ्या कामावर जी घाईमध्ये रेडीच नव्हतं झालं, म्हणून बरं जाऊन दे, रेडी होऊन तेव्हाच बरं तुम्हाला इंट्रो देईन. आणि आता मस्त धनतेरसच्या पूजा बिजा आम्ही मांडून घेतले. आणि ए पाणी सांगशील, आता चालल्या काल्हेरला मस्त फराळाचं सामान आणायला. आणि वाजल्या मला तर वाटते 8 वाजूनच गेले. आता चाललो आम्ही फराळाचं सामान आणायला. ओके, चला आता या जाताना यांना कॉफी देऊन जायचा प्लांटवरती. काय रे चिन्मय, पाया भरला ग, पाया भरला ग, पेरा जेवलेले आधीच देवाचा. शी, तोंडाच्या आवडून झाली दलिद्रिया. बाऊला आपल्या, बाऊला आपल्या कुत्र्या आवडायची ग. हा, आता कवर जेवलं होतं ते सोनू लक्कीला. लक्कीला पण दे रे. तो बघ आला बघ, तो बघ आला बघ. त्याला भरवतून त्याला नाही भरवीस, दे.
आज्याला मेल्या, तू मला नाही देत, सोनूला देतो नुसता.
बाऊला पण दे प्रसाद, चल बाऊला पण दे. उष्टा देऊ नका का, चापटे मी तुला मी आता.
चौथ्या झाला.
तो
ए, मारी
तू ते प्रसाद खाल्ले बाबू, जास्त नाही खायचं, डायबिटीज होईल मग. दादाला द्यायचा आता प्रसाद. किती खायचा आपण? हा ना बाबू, तुला पाहिजे, तुला पाहिजे. जास्त नाही खायच्या बाबू, जंतू होतात मग पोटामध्ये. मग किडा होते ना, मग जाम किडा होतो ना, किडा होतो ना पोटामध्ये मस्त कच्चा, मग खाल्ल्यावर जास्त गोड गोड कमी खायच्या. हा चला मंडळी, आता चाललो आहे आम्ही काल्हेरला आणि काल्हेरवरून फराळाचं सामान आणायचं आहे, कारण की फराळाचं सामान वगैरे काय आणलं नव्हतं. तर उद्या मस्त मी फराळ बनवणार आहे सगळं. बघू आता उद्या तर आता काय काय फराळ बनवेन ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणारच आहे, कारण की उद्या सुट्टी आहे रविवार यांना. तर बरं, मग ही पोरं पण मला मदत करतील ना, त्याच्यामुळे. असते रे तू हा.
10,000 गाव.
मग माग ना फॅमिली मेंबर्स, आपले फॅमिली मेंबर का गरीब आहेत का? शेट आहेत सगळी. सगळ्यांना सांग, मला मोबाईल घ्यायला 10,000 रुपये कमी पडले आहे. सगळ्या मी थोडं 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 अकाउंटला पाठवा आमच्या. <laughs> 10,000 रुपयाच्या पोराला मोबाईल घ्यायला कमी पडले.
हॅलो.
इकडे यांचा फोन आले, लक्की झाला जेवायला काय? आपल्या जेवणाचा पत्ता नाही, लक्की झाला जेवणाची तयारी. चल ना, चलतं ना. या सोनूने आज काही आखरीतच केले आहे. नुसता मिठाई खावाच्या मागं लागले, मिठाई खावाच्या मागं लागले. तर कवा हे कधी खात नाही ना सोनू मिठाई आपला, कधीच खात नाही तो गोड वस्तू. चल ना राजा, राजा जाऊन येऊ चल. काला घाबरू त्याला दे साऊसा. याचा अर्धा जीव झाले, वाटी भरून दूध पिऊन बसले आता येऊ. चिऊ, लकीला सुसू करा बाहेर नाही का? आम्ही जाऊन येतो आता काल्हेरला. मी गेलेली साड्या आणायला ना, तर जाम माझ्या हातामध्ये ओझं झालं आणि ह्यो कामावर गेलेले.
इकडे इकडे इकडे.
याला कॉल केला, बरं येशील का?
खाली बस.
हा बोलला मला लेट होईल यायला, 12 वाजता.
ए, खाली बस.
मग बरंचसं सामान घ्यायचं मी ठेवलं, फक्त साड्या घेऊन आली.
खाली बस पहिले, खाली बस. बस. सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे.
त्याच्यानंतर हार फुलं वगैरे जे काही दिवे वगैरे हवे ते घेऊन आले मी.
हे सेकंड दे.
आणि मग फराळाचं सामान आणायचं ठेवलं मी.
तो हात दे, तो हात दे.
बरं इतका ओझं काय मला जमणार नाही घेऊन जायला.
नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव.
आणि इतकी ट्रॅफिक, इतकी ट्रॅफिक होती ना की चालत जावं लागलं. आणि मला माहिती नव्हतं आज सुट्टी करणार आहे आजपासून.
घे खा.
ते मला माहिती असतं तर काल गेलीच नसते मी.
तू पण खा.
तर चला, आज सगळं आवरलं आहे.
संपला, दिला ना तुला आता मी.
यांना विचारलं जेवायला काय बनवतो, बोलते राईस घेऊन येऊ आज, खूप दिवस झाला काही खाल्ला नाही. तर आता राईसच आणायचं आहे. तर बरं चला आता जाऊन येऊ मस्त.
राईस आणायला वाचव. 300-400 रुपये मोबाईल.
बाबा बाबा, तू पण कमी खाण्यासारखं वागायला लागला काही.
पाणीच पिऊ 4 दिवस झालं.
काय काय बोल, परत बोल, परत बोल. लाज वाटते का तुला लाज?
4 दिवस पाणी पिऊ आता.
4 दिवस बोलते पाणीच पिऊन तरी पैसे वाचव बोलते. मला मोबाईलला 10,000 कमी मारले आणि त्यावर होतील बोलते. काय बोलशील तुला आता मोबाईल येईपर्यंत तुला दुसरं काही सुचणारच नाही. याचा एक एक आकडा वाढत चालले का. आता एक महिन्यापासून आधी सगळं येऊ मोबाईल घे, कालपर्यंत सगळा दुसरा मोबाईल घे, सकाळी दुपारी सगळा तिसरा मोबाईल घे ना, आता दुसराच घ्यायला निघले. <laughs> चला पैसे बोलते वाचव, काही आणू नको बोलते खाया बियाला. मग ते पैसे बोलते वाचून मला ते बोलते मोबाईलला 10,000 कमी मारले. काय बोलायचं पोरांना.
चल, इथं आपल्या गावामध्ये काही चिकनची दुकानं नाही उघडली. खाल्ले नाही भेटते का बघू. लक्की झाला, सोनूला भूक लागली आधीच. चिऊ, त्या पबजी ठेव तुझा केल्याचा. अरे याला जाऊन बिस्किटच्या पुढे घेऊन ये जा. आणि मंडळी, पाऊस पडला कधीपासून, इतका डोका फिरलेला ना, जायला कौशात निघलेलो, मधीलच पाऊस आला, सगळा रेला. मंडळी, आता आले सामान घ्यायला. बघते एक बेसनचा लाडू बनवायचा रेडीमेड पीठ भेटलं तर मिळतं का मला इथे, कारण की मागच्या वर्षी घेऊन गेले ना, सगळा गोंधळ झाला त्या गोष्टींचा. आणि 1 किलो बेसन पीठाचे लाडू ते बनवलेले सगळे वाया गेले, कारण की पीठ ते भाजलेलं नव्हतं. ओके. आता मला इथे मस्त भाजलेलं बेसन पीठ मिळालेलं आहे लाडू बनवायचं, रोस्टेड बेसन लड्डू आटा. ओके, बघू आता कसे होतात याचे. चला, आता घी घेऊयात. मस्त गोवर्धन, कृष्णा घी आणि प्रभातचा पण खूप चांगला असतो. प्रभात घी पण ना खूप बेस्ट असतं. विजयाचा पण चांगला असतो घी. MRP किती याची? MRP किधर गया? 245 रुपये MRP याची अर्धा किलोची. ओके, विजयाचा पण घी चांगला असतो. ओके, चलो अर्धा किलो घी घेऊयात. चॅनल आहे यूट्यूब पे, <laughs> ब्लॉग बनाती हूँ. हँडवॉश वगैरे आहे आपल्या आता, नाहीतर घेतलं असतं इकडनं. ओके, 30 रुपयाला हात रुमाल आहे. चला, आता आपलं सामान एवढंच बाकी होतं घ्यायचं, बाकीचं मी घेऊन गेली आहे. हजार साल कोई जीता है क्या? हजार साल जीने के लिए हम भगवान थोड़ी है. मंडळी, आज एवढी दुकानाला गर्दी आहे ना, काय विचारायला नको, भयानक गर्दी आहे, भयानक. चला, आता सामान दिला मी मोनिशकडे आणि माझं थोडंसं सामान राहिलं बाहेर घ्यायचं, ते घेते आणि लगेच आपण निघूया. गाडी बघ, गाडी बघ, कवरी ट्रॉफिक आहे, कवरी ट्रॉफिक. आता लक्की सोनूला चिकन घ्यायला आलोय. भाऊ, काय सांगला तुम्ही? सोमवारी का आपली पहिले पहिले आंघोळ. मस्त माहिती आहे, आज आंघोळच नसती केली, डायरेक्ट सोमवारीच केली असती. कसा कसा दिवस माझा, काही पण सांगते. हा ना, फुकट साबण बी पण का बोला तेवढा पाणी का बोला. भाऊ, तिकडे दुकान गिराईक बोंबाल जा आहे, नका बसू तुम्ही.
पहिली आंघोळ.
पहिली आंघोळ होईल सोमवारी, नरक चतुर्दशी.
हा. बरोबर.
आणि पद्धत कशी असते, ती जी चिराडली असतात ना, चिराडली, अनेक प्रकारची नावं त्याला.
हा. हा. हो हो.
तर आंघोळीला गेल्यावर आपण त्याला पहिले ठेवायचा बाथरूम मध्ये, तिथं आंघोळ करतो ते.
हा.
आणि मग त्याच्यावर तो पाय देऊन मग चिरडाचा पायाखाली, आणि मग तो उचलायचा आणि अंगाला चोलायचा त्याला.
हा. हा. चिराडा, बरोबर.
त्वचेला काही रोग असेल, आता रोग तर बरेच असतात माणसाला, निदान त्वचा आपली चांगली राहावी, रोग नसावा म्हणून तो लावावा.
बरोबर, माणसाला रोग 100. बरोबर.
मग त्याच्या आधी आपल्या नेहमीप्रमाणे ओळखून
भाऊ, आपल्याकडं ते इचू गोड नाही करीत का? आमच्या साईडला करतात.
करतात ना, करतात.
करतात? कसं करतात आपल्या घरात? मी तर नाही अजून.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याकडे पद्धत आहे, लक्ष्मीची पूजा झाली का मग ते गव्हाच्या पिठाचे किंवा तांदळाच्या पिठाचे जो असेल आपल्या घरात पीठ, त्याचे ते इचू घोण पाल असेल, झुरळ असेल, नाही बैलाला नाही, आपल्या घरात जे काही असे किटाणू आहेत ज्यांचा त्रास आहे आपल्याला, त्या त्या छोट्या मोठ्या बनवून त्या एका ताटामध्ये घेतल्या जातात आणि मग अशी वाजवीत फिरतात घरात.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी हा. हा. आमच्याकडं बैल पण बनवतात, पिठाचा बैल. आमच्याकडे बैल बनवतात. इचू गोण ते सगळं बनवतात. हा. हा. हा, बरोबर बरोबर.
मग ते बोलतात लोक.
पण आमच्या तिथं बैल बनवतात. या बैला उरताना नाही का, त्याच्या एक दिवस आधी बैल बनवतात ना, त्याची पूजा करून घरामध्ये मांडतात त्याला पाटावरती ना, मग दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा.
हा बरोबर आहे ना. बलिराजाची पूजा केली जाते.
हा.
आदल्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये रांगोळ्या काढल्या जातात, बलिराजा चालवला जाते, जसे गौर चालवतात तसा बलिराजा चालवला जाते.
बरोबर, पिठाच्या. हा. बरोबर बरोबर, त्याच पद्धतीने आमच्या साईडला करतात ती गोष्ट.
हा आपल्याकडे पण पद्धत आहे.
हा.
आणि मग दुसऱ्या दिवशी तो सूर्य उगवला का बलिराजा पूजवला जातो.
बरोबर.
आता बलिराजा म्हणजे काय, त्या दिवशी गोवर्धन पूजा असते, म्हणजे भगवान कृष्ण आणि गोप गोपिका गवळणी आल्या, त्याच्यामध्ये वासरू गाय ही सगळी आली, म्हणजे गोवर्धनाची पण पूजा असते ती.
हा हा. हा. बरोबर.
म्हणून आपल्याकडे ती पद्धत असते, ते शेणाचे असे पुंजके ते गवत आणतात.
हा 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 हा, गोळ गोळ. बरोबर बरोबर.
मग ती याच्याचसाठी, म्हणजे तो गवत कशासाठी, तो एक त्यांचा खाद्यपदार्थ आहे ना, गुराढोरांचा खाद्यपदार्थ आहे.
वरती कोण कलाकार घे.
हा हा.
मग बलिराजा म्हणजे काय, हा बली म्हणजे इडा पिडा टलो ना बलीचं राज्य हो, या कशासाठी
त्या दिवशी त्याची पूजा केली जाते, बरोबर. हा. येऊ.
ते आपल्या समोर जेला म्हणून
का यो शेतकरी आहे या आपल्या देशातला आणि जगातला, तो पूर्ण भारताचा आणि जगाचा तो पोशिंदा आहे.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्याला बल प्राप्त झाला पाहिजे, तो शेतकरी सुखात राहील तर
मिनी
तर आपण आपलं पोट भरेल.
प्रजा सुखात राहील आणि आपण सुखाने घास खाऊ शकतो.
राजवादी ठेवचा का तुम्हीच भारी ठरतो.
म्हणून त्या दिवशी बैलाची पूजा केली जाते.
बरोबर. हा.
आलं का लक्षात? त्या दिवशी गोवर्धनाची पूजा केली जाते.
बरोबर.
आता गोवर्धन जो कोणी मंत्री बनला तो तो जाऊन डोंगर आधी विकत घेते, बाजूची जागा विकत घेते, तो डोंगर फोडून फोडून सगळी दगडा सत्यानाश केलाय लोकांनी.
बरोबर.
आता तो गोवर्धन ठेवला नाही लोकांनी, पण कृष्ण परमात्म्याने सांगितला त्या मला तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा.
बरोबर बरोबर. बरोबर.
मग तो गोवर्धनामध्ये लोकांनी बघितला आणि तिथे 56 भोग नेऊन ठेवले गेले.
बरोबर. बरोबर.
तो पण दिवस बलिराजाचा असते, म्हणून त्या दिवशी गोवर्धनाची पूजा केली जाते.
बरोबर.
ती सिमरन करा बोलते आद्य
कारण की गोवर्धन झाला गोवर्धनामध्ये कसं आहे, अनेक प्रकारचे म्हणजे ज्या गरजेच्या वस्तू आहेत.
बरं. हा.
खास करून डोंगरावर काय आहे, अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत.
बरोबर बरोबर.
धन दौलत सुद्धा आहे.
बरोबर.
जशी समुद्रामध्ये काही गोष्टी महत्वाच्या आहेत, तसा डोंगराचा जो भाग आहे, पर्वत बोलतो आपण, त्याच्यात सुद्धा बऱ्याचशा महत्वाच्या गोष्टी असतात.
बरोबर.
म्हणून या टिकल्या पाहिजेत, या जोपासल्या पाहिजेत. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या गोष्टी सगळ्या घालून दिलेल्या आहेत. या प्रत्येकाने करावा तर त्याचा 99% आणि 100% माणसाला फायदा होते.
बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
हरिओम.
चला, हरिओम, धन्यवाद मंडळ, तुमच्या आभारी आहे, आम्हाला माहिती सांगितलं.
आणि दुसरी गोष्ट, बोलायला वेळ नसते.
हा.
आजची आहे काय आहे, आज यमदीपदान. म्हणजे पूर्ण दीपावलीमध्ये यमद्वितीया, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि बलिप्रतिपदा, गोवर्धन पूजन आणि भाऊबीज असा 5 दिवसाचा हा सण असतो.
बरोबर बरोबर. हा. बरोबर.
आणि याच्यामध्ये खास करून जी लोक मरण पावल्यात, निघून गेल्यात, इथे नाही आहे, आता त्यांची जी नोंद होते,
दिवाळीच. हा. बरोबर. बरोबर.
ते देवाचं दिला दे तिथे.
मग तो यमराज असेल, ती पूर्ण 14 लोकांची कमिटी आहे आणि त्यांची सुद्धा या दिवसामध्ये रोज पूजा झाली पाहिजे.
हा. बरोबर बरोबर.
म्हणून यमाला दीपदान देणे आणि यमद्वितीया भाऊबीज करणे या फार महत्वाच्या गोष्टी आहेत.
हा. बरोबर.
आणि यांचा प्रत्येकाने अभ्यास नक्की करावा, कारण की आपण फक्त खाण्यापिण्यामध्ये ना फटाके वाजवमध्ये मग्न तसं नाही.
बरोबर. बरोबर. हा.
गेलेल्या माणसांना पण आपण स्मरण, गेलेल्या माणसांना आपण स्मरण करणे आणि आपण आपल्याला जे काही जीवन आहे ते जगत असताना नीट जगणे आणि यमाला प्रार्थना करणे की मरण जो आहे हा सुखाने यावा, कुठल्याही पद्धतीचा अपघात होऊ नये म्हणून तो यमाला दीपदान केला जातो.
दिवाळी म्हणजे आपल्यासाठी शॉपिंग करा आणि फटाके वाजवा. बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. हा.
हा, असं आहे ते.
तुम्ही केला का?
हा, आता करू ना आम्ही.
हा हा. <laughs> चला. काला
नाही जेवण.
इकडे बघा, पोरा जेवायला पण बसली. म्हणून ती गाय जातील ना, चल लवकर बोलते, घरा भूक लागले. कर मोनू, तू तर पहिल्यांदा बोलतो ता मला मोबाईल घेऊन होता, जर कमी पडला पाणी पिऊनच राहा बोलते ना. आता तर बरं चायनीज जेवून बसले जेवायला. मोनू इकडे इकडे बघ, पाणी पिऊन राहिला होता 4 दिवस, मग आता तर बरा घेतले चायनीज जेवायला. हा भारी रे, डोका भारी झालं तुझा. चिन्मय मला बरं आहे कास याच्या नुसती त्याने याद दिली का बाबा टाकून नूडल्स बिडल्स, त्यावेळी पण सगळा तेल पण काम करता ना पहिले आपलं चिन्मय. गरम गरम बरं लागतं.
हा, चिकन पीस वाटते किसून टाकले.
त्याला बोल जाऊन पैसे बरोबर घेते बरं. तू कॅन बोला लागते बरं तू बोल. नाही तर नाही कस्टमरला माल द्यायचा ना, रिटर्न पाठवायचा. चुक्यामध्ये पोलो पालटतात सगळे नूडल्स भरून दिले त्याच्या.
दे चमचा.
चांगलं.
जा तिकडे. फुट.
ये. त्यांनी पैसे दिला.
मग खा ना, चमचा दुसरा घे.
मला नाही बोलला मम्मी तुला पण आणतो एक म्हणून.
मग तुला पैसे दिले का?
मग पैसे.
पैसे दे मग. किच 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 करतो काय?
हो मग.
मग काय?
पैसे द्यायला किसकस केली का?
बघ काय.
दिलेच नसते ना मग तुम्हाला.
पोटामध्ये दुखत बरं आता.
मेल्या काही पण बोलते. म्हणजे पोटामध्ये नाही दुखलं तर बरं आहे. कोणत्याही अशी पोरांना जीव घालून देणार आहे खाऊन. चला मंडळी.